नमस्कार, वैशाली ब्लॉगमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी झटपट होणारी सीताफळ रबडी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक लिटर दूध घेतलं आहे, दोन सीताफळ लागणार आहेत, मिल्क पावडर घेतली पाच चमचे, साखर लागणार आहे. तर आता आपल्याला दूध गरम करायला ठेवायचं आहे. त्याआधी आपण पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, म्हणजे दूध खाली लागत नाही. आता यामध्ये मी दूध घालते. तर सगळंच दूध आपल्याला गरम करायला ठेवायचं नाही, त्यातलं थोडंसं दूध आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे. तर मी इथे मिल्क पावडरसाठी अर्धा वाटी दूध काढून घेते. तर आपल्याला दुधामध्ये मिल्क पावडर घालताना डायरेक्ट घालायची नाही, तर कच्च्या दुधामध्ये मिक्स करायची आणि नंतर दुधाला उकळी आल्यावर आपल्याला ही मिल्क पावडर त्यामध्ये मिक्स करायची. आता आपल्याला याला छान मिक्स करून घ्यायचं. तर दूध आणि मिल्क पावडरची छान पेस्ट तयार झाली, एकही गुठळी राहिली नाही. तर आता आपण सीताफळाचं गर काढून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे पुरण चाळणी घेतली आहे. तर आता आपण सीताफळामधला गर किंवा बी बाजूला कसं काढायचं हे मी तुम्हाला आत्ता सांगणार आहे. तर चाळणी घेतली, त्यामध्ये आपल्याला हे बी काढून घ्यायचं आहे. तर मी सुरुवातीला एकच सीताफळ फोडलं आहे आणि त्यामधलं बी काढते. तर चमच्याने काढू शकता किंवा अजून एक मी तुम्हाला ट्रिक सांगते, फुलपात्र घ्यायचं आणि त्याने पण आपण काढू शकतो, किंवा तुमच्याकडे कांदा बारीक करण्यासाठी चॉपर घेतलेला असेल तर त्या चॉपरमध्ये पण छान बी बाजूला होतं. तुमच्याकडे चॉपर असेल तर तुम्ही त्यामध्ये पण करू शकता. तर मी इथे फुलपात्राने करून घेते. तर गर बाजूला झाला आहे. आता यातलं बी एखादं राहिलेलं आपण हाताने काढून घेऊ शकतो. आता जो चाळणीमध्ये जाडसर आपला गर राहिला आहे तर तो मी मिक्सरला फिरवून घेते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तसाच घालू शकता. तर आता चाळणीच्या खाली पडलेला गर बघू शकता, एवढा झाला आहे. आणि आता दुसरं सीताफळ घेतलं आहे, त्याचं पण मी असाच गर काढून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. तर या दुधाला मी थोडंसं आटवलं आहे, आटवलं म्हणजे एक ते दीड इंच आटवलं आहे, जास्त नाही. आणि तुम्हाला जर जास्त घट्ट करायचे असेल तर तुम्ही दूध जास्त आटवा. आता मिल्क पावडर घालूया आणि याला सारखं आपल्याला हलवत राहायचं, यावरती साई येऊ द्यायची नाही. साखर घालायची, साखर थोडी कमी घालायची कारण सीताफळ हे गोड आहेत आणि मिल्क पावडर पण आपण इथे वापरली, त्यामुळे साखर अगदी कमी घालायची. तर मी या रबडीमध्ये सहा चमचे साखर घातली, पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याने. तर आता याला आपल्याला आटवत ठेवायचे थोडा वेळ.
आता हे दूध आपल्याला पंधरा ते वीस मिनिट आटून घ्यायचं आहे किंवा तुम्हाला घट्ट किती पाहिजे त्यानुसार तुम्ही आटून घ्या. तर इथे दूध आटून झालं आहे. आता मी गॅस बंद करते आणि या दुधाला थंड करण्यासाठी ठेवते. तर आता दूध थंड झालं आहे. आता यामध्ये आपण आता दूध थंड झालं आहे, यामध्ये आपल्याला गर घालायचा आहे. जो आपण गर काढला आहे तो घालूया. आणि हा आहे मिक्सरमध्ये बारीक केलेला, थोडा मी जाडसर ठेवला आहे. तुम्हाला एकदम बारीक करायचा असेल तर थंड दूध घाला, म्हणजे जे आपण आटवलं आहे तेच दूध घाला आणि मिक्सरमधून परत फिरवून घ्या. मिक्स करायचं आहे. आता तोपर्यंत मिक्स करा जोपर्यंत दुधामध्ये जो जो आपण गर घातला आहे तर तो चांगला मिक्स होत नाही किंवा त्याच्या गुठळ्या फुटत नाही तोपर्यंत आपल्याला छान हलवत राहायचं आहे. तर बघू शकता मस्त अशी रबडी आपली तयार झाली. एकदम प्युअरची रबडी आहे, कुठलंही केमिकल वापरलेलं नाही. इतकी छान होती ना, नक्की तुम्ही ट्राय करा आणि कमेंट करून सांगा तुम्ही बनवलेली रबडी कशी झाली. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.